आजकाल बऱ्याच प्रमाणात वैवाहिक संबंध परिपूर्ण व दीर्घकाळ टिकत नाही अशी परिस्थिती आहे. काय कारण असावीत? प्रमुख कारणं वयोवृद्ध आईबाप अडचण वाटणे, मी आणि माझं ही संकुचित विचारप्रवृत्ती, थोरामोठ्यांची शिकवण, अनुभव, शिदोरी हा जाच वाटतो. आपली कर्तव्ये पार न पाडणे, कष्ट नको फक्त मौजमजा आणि स्वच्छंदीपणा, सामाजिक भान नाही, भल्याबुऱ्यांची जाण नाही, बदलती लाईफस्टाईल, स्वकेंद्रित वृत्ती, दूरदृष्टीचा अभाव, मीपणा, उद्धटपणा, बेजबाबदारपणा, लवचिकता, समंजसपणा, कर्तव्यनिष्ठा, नात्याची कदर, आदर आणि भावनिक जिव्हाळा या आणि बऱ्याच गोष्टी पायमल्ली होताना दिसते. त्यामुळे नात्याची वीण घट्ट होण्याऐवजी कमजोर व पोकळ झालेली बघावयास मिळते. कुणीही या गोष्टींचा विचार करताना दिसत नाही. फक्त मी, मीच, कशी, कसा, बरोबर हे सिद्धता देण्याची मनोवृत्ती. पण स्वकेंद्रित होऊन कुठे अन काय चुकते लक्षात घेत नाही. दोष एकमेकांवर ढकलून मोकळे होतात. आजकालची तरुण पिढी खूप बिनधास्त आणि बेफिकीर वर्तणूक करते. कॉर्पोरेट जगात वावरताना सर्व सुख तुम्हाला मिळू शकेल, पण खंबीर साथ, खरी माया, खात्रीचा आधार आणि मनशांती फक्त एकसंघ कुटुंबातच मिळेल यात शंका नकोच. संसार दोघांनी मिळून फुलवायचा असतो. संसारात स्त्रीची प्रमुख भूमिका असते. स्त्रीच्या अंगी कुटुंब बांधून ठेवण्याचे कसब असते आणि तिने ते वापरायलाही हवं. तिच्या वागण्या बोलण्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आजूबाजूच्या नात्यांची जपवणूक करायची असते. त्यांचे आदर्श, विचार, प्रेरणा आणि अनुभव खूप मोलाचे असतात, कारण त्यामुळेच तुमचा भावी संसार यशस्वी आणि भरभक्कम होतो. सर्व नात्यांना बरोबर घेऊन वाटचाल केली तर ती सुकर आणि वंदनीय होते आणि ती स्त्रीही. पण हल्ली काय होते, लग्न होऊन सासरी आलेल्या मुली काही दिवस अलबेल वाटतात. नंतर त्यांना स्वतंत्र कुटुंब म्हणजे फक्त नवरा आणि बायको एवढेच आपले मर्यादित विश्व, त्यात बाकीची नाती अडगळ वाटतात. मग त्या काही ना काही कारणाने सतत नवऱ्याला टॉर्चर करणे, त्याच्या आईवडिलांविरुद्ध गैरसमज निर्माण करून घरातल्या एकोपा व महत्त्वाच्या नात्यात फूट पाडण्याचा आटोकाट प्रयत्न चालू असतो. त्यात मुलगी जर कमावती असेल तर तिचा अजून ॲटिट्यूड असतो. ती सर्वांना यासाठी वेठीस धरून मनमानी करते. सर्वच मुली, महिला अशा असतात असे मी अजिबात म्हणणार नाही, पण बऱ्याच अंशी मुली त्यांच्याप्रती असणारी जबाबदारी झटकतात. तिथेच सुरुंग लागतो नात्यात. आणि असे घडताना काही ठिकाणी माहेरची लोकही परिस्थिती समजून न घेता विचारांना खतपाणी घालून मोठं करताना दिसतात. असं व्हायला नको. मुली तुम्ही व्यवस्थित गाईड केले तर ती सुधारणा करेल व पुढील बरेच मानसिक त्रासाचे क्षण टळतील. कधी कधी कायद्याचा धाक दाखवून अशा मनोवृत्ती आपले साध्य साधून घेतात. मुलगा सर्व खरंखोटं समजत असूनही मूग गिळून गप्प बसतो. तिथे स्वतंत्रतेचा सैराचार रुजतो आणि नात्याला भेरूड लागते. आई वडिलांना मुलाची ओढाताण पाहवत नाही. ते स्वतःहून त्याला विभक्त राहायचा सल्ला देतात. मोठ्या कष्टानं उभं केलेली वास्तू विकते. मन हळहळतं. सैरावैर होणे उतरावयातही सुखाची वाट काटेरी होते. आपल्यामुळे नवरा बायकोत विदुष्ट नको म्हणून दूर होतात. मुलगा मनातून खूप हर्ट झालेला असतो. कुठेतरी रक्ताच्या नात्यापासून दुरावल्याची अपराधी भावना घेऊन बाजूला जातो. नवरा बायकोला समजून सांगण्यात अपयशी ठरतो व बायको त्याची मानसिकता समजून घेण्यास असमर्थ. राजा राणीचा संसार सुरू होतो. आई बापाच्या कष्टाचा इष्टिकातून ते चालतं बरे, यांना अजिबात गैर वाटत नाही. भौतिक गोष्टी, पैसा अडका सर्व हवं असतं, फक्त हाडामांसाची जिवंत माणसं नको. थोडेच दिवसात एकमेकांच्या चुका दिसतात, त्या समजून सुधरून घेण्याऐवजी हे एकमेकांवर कुरघोडी करायला लागतात. स्वच्छंदीपणा, लहरीपणा, मीच का हा निरर्थक अहमभाव मुलाच्या मनात कुठेतरी सल असतेच. घर कुटुंब सोडल्याची तोही छुप्या पद्धतीने डावपेच खेळतो आणि उदयास येते सूड भावना. तिथेच नातं न राहता व्यवहारीपणा येतो. तू वागतेस वागतोस म्हणून मी ही भावना जेव्हा निर्माण होते तेव्हा समजून जा अशी जोडपी विश्वास गमावून बसलेली असतात. अण्णा एकमेकांप्रती प्रेम, माया, आपलेपणाच्या वाटेवर चालू लागते. मानसिक विकलांगता येते. बिनधोक वागणं, कुणाचा कुणाला पायपोच नाही, बेबंदपणा यात वाहत जातात. एक दिवस नशेच्या आहारी जाऊन मनाचा संयम हरवून बसतात. एकमेकांप्रती प्रेमभाव, भावनिक ओलावा, अटॅचमेंट अजिबात उरत नाही. त्यातून रोज वाद, कटकटी, घायाळ करणारे अपशब्द, कधीकधी मारहाणीपर्यंत मजल जाते. नाते बहरण्याऐवजी खुरटतच जाते आणि उद्ध्वस्त होते. जेव्हा दोन व्यक्ती लग्नबंधन बांधल्या जातात तेव्हा अन धाग्यांची ती गुंफण माळ असते आणि त्यात अजून भर घालून ती भरभक्कम करण्यासाठी आजकालच्या मुलामुलींना थोडे स्वतःला तपासून बघा. आपले काही चुकत तर नाही ना? हे सर्वांगाने तपासून बघा, मग कुठलाही निर्णय घ्या. सुशिक्षित मुलामुलींनो, तुम्हाला तुमचे कुटुंब सांभाळता येत नसेल तर काय उपयोग पुस्तकी नाण्याचा आणि डिग्रीचा आणि त्या अमाप पैशांचा? जिथे भावबंधच नाही तिथे सर्व निर्फळ. दोन जनरेशनमध्ये वैचारिक गॅप असू शकतो, पण आपल्याला तो खुबीने भरून काढता आला पाहिजे. यातच तुमचं बुद्धिकौशल्य दिसून येते. आणि जर मागच्या पिढीकडून काही चुकतंय असे तुम्हास वाटत असेल तर तुम्ही चुका करू नका. स्वतःची कर्तव्य, जबाबदारी याचे भान असू द्या, कारण मागच्या पिढीने या गोष्टीचे भान ठेवून तुम्हाला इथंपर्यंत आणलेले. यापुढे तुम्ही त्यांना घेऊन चाला. चांगल्या परंपराचा पिढी दर पिढी सुदृढ आणि निकोप व्यक्तिमत्व घडवताना कायम लक्षात असू द्या. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हरे कृष्ण लिहायला विसरू नका.